नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे मऊ लुसलुशीत असे रव्याचे पाकातील लाडू. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवले आणि एक काचेचा ग्लास घेतलेला आहे मेजरमेंटसाठी आणि या ग्लासाने मी दोन ग्लास रवा घेतलेला आहे. रव्याचे लाडू करताना आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, पण इथं माझा थोडा जाडसर असा रवा आहे, एकदम बारीक असा रवा नाही. त्यासाठी मेजरमेंटसाठी मी इथं दीड ग्लास साखर घेतलेली आहे. म्हणजे रवा जर एक किलो असेल तर अर्धा किलो आपल्याला इथं साखर लागणार आहे किंवा दोन ग्लास जर रवा असेल तर एक ग्लास साखर लागणार आहे. पण माझा रवा थोडासा जाडसर असल्यामुळं मी इथं दीड ग्लास साखर घेतलेली आहे. पाऊण ग्लास यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे एक ग्लासला थोडंसं कमी इथं पाणी घालायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे स सतत असं ढवळत राहायचं आहे. एकीकडे आपला रवासुद्धा छान भाजत आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याला थोडासा कलर यायला सुरुवात झाली आणि याचा खमंग असा वास सुटला की आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. या पद्धतीनं जर तुम्ही रव्याचे लाडू बनवले तर अजिबात बिघडत नाहीत किंवा मग खराबसुद्धा होत नाहीत. महिनाभर अगदी मऊ लुसलुशीत असेच हे लाडू राहतात. तर याला खूप जास्त साहित्यही लागत नाही आणि वेळसुद्धा लागत नाही. अगदी पटकन हे लाडू होतात आणि खायलासुद्धा तितकेच चविष्ट लागतात. आता यामध्ये मी अर्धा कप तूप घातलेलं आहे. तर इथं तूप घातल्यानंतर आपल्याला हे जे प्रोसेस आहे हे अगदी लवकर लवकर करायचे आहे, कारण आपला रवा अगदी पाच ते सात मिनिट मी हे रवा अगोदर भाजून घेतलेला होता छान, आणि रवा छान भाजल्यानंतर यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला पाच ते सात मिनिट छान रवा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळं आपले लाडूसुद्धा अगदी छान होतात आणि पाक आतमध्ये छान शोषला जातो. त्यासाठी रवा छान भाजला पाहिजे. तर इथं पाच ते सात मिनिट मी गोल्डन कलर येईपर्यंत याला असं भाजून घेणार आहे. अधूनमधून आपल्याला चाचणीसुद्धा इथं तयार करायला ठेवलेली आहे, याला ढवळत राहायचं आहे. आपल्याला इथं चाचणी करायची आहे, पण एक दोन तारी किंवा तीन तारी नाही, तर थोडीशी हाताला चिकट चिकट असं लागली आणि एक तार यायला लागली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त जर घट्ट पाक केला तर मग लाडू आपले खट्ट होतात. यामध्ये तूप टाकायचं दोन चमचे, म्हणजे लाडू आपले मऊ होतात. आता पाकसुद्धा आपल्याला थंडच करून घ्यायचा आहे आणि आपण जे रवा भाजतो आहे तर तो रवासुद्धा आपल्याला थंडच करायचा आहे. थंड केल्यानंतरच आपल्याला ह्या रव्यामध्ये पाक टाकायचा आहे, गरम गरम असताना पाक टाकायचा नाही. तर रवा आपला छान भाजलेला आहे आणि आता त्यामध्ये गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये वेलची पूड घालायची आणि आणखीन एक दोन मिनिट आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे. आणि आता रवासुद्धा थंड झालेला आहे आणि पाकसुद्धा थंड झालेला आहे. तर आता हे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
कढई आपली थंड झाली पाहिजे तरच आपल्याला हे पाक मिक्स करायचा आहे. गरम गरम जर यामध्ये मिक्स केलं तर हे लवकर घट्ट होतं आणि मग आपल्याला लाडू बनवताना लाडू व्यवस्थित बनले जात नाहीत. त्यासाठी आपल्याला हे प्रोसेस आहे हे अगदी पटकन करायचे. रव्यामध्ये पाक टाकल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं एक ते दोन मिनिटासाठी. अधूनमधून आपल्याला असं चेक करत राहायचं आहे. तर रव्यामध्ये ज्यावेळेस आपण पाक टाकतो त्यावेळेस अगदी पटकन हे घट्ट होतं आणि त्यावेळेस आपल्याला मग अगदी पटपट असे लाडू बनवावे लागतात. तर इथं तुम्ही पाहू शकता रवा आपला एकदम छान फुललेला आहे आणि लाडूसुद्धा आपले एकदम मस्त होत आहेत. पांढरे शुभ्र पांढरे जर लाडू बनवायचे असतील तर आपण पाकामध्ये थोडंसं दूध टाकायचं, त्यामुळं काय होतं ते पाकातील स सर्व घाण जे आहे ते वरती येते आणि मग ती वरती आलेली घाण काढून टाकायची, त्यामुळंसुद्धा लाडू आपले पांढरे शुभ्र होतात. पण मी तसं काहीही केलेलं नाही, अगदी नॉर्मल साध्या पद्धतीनं मी हे रव्याचे लाडू तुम्हाला दाखवलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर हे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहेत आणि महिनाभर टिकतात, याला अजिबात खराब होत नाहीत आणि याचा तुपाचा जो वास आहे तो शेवटपर्यंत राहतो. अगदी सोप्या पद्धतीनं आणि मे योग्य पद्धतीनं जर असे लाडू बनवले तर अजिबात बिघडत नाहीत किंवा मग खराब होत नाहीत. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा लाडू बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.